MAHARASHTRAतील अग्रगण्य नेत्रचिकित्सक पद्मश्री डॉक्टर श्री तात्याराव लहाने यांनी आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे यांच्या सेवा प्रतिष्ठानतर्फे आयोजित करण्यात येणाऱ्या नेत्रशिबिरासंबंधी तयारीचा आढावा घेण्यासाठी वसमत या ठिकाणी भेट दिली आहे. त्यानिमित्त आमदार राजूभैया नवघरे यांनी त्यांचा आदरपूर्वक सत्कार केला आणि त्यांना शिबिराच्या पूर्वतयारीची कल्पना दिली. त्याबद्दल डॉक्टर तात्याराव लहाने यांनी तयारीसंबंधी समाधान व्यक्त केले आणि उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी रुग्णालयाची पाहणी केली. यावेळी सर्व डॉक्टर्स, नर्स, कर्मचारी उपस्थित होते.
मुख्य म्हणजे या तालुक्याचे आदरणीय आमदार राजूभैया नवघरे साहेब, ते गेली 4 वर्षे त्यांची इच्छा होती की आमच्या टीमने येऊन इथे शस्त्रक्रिया कराव्या आणि मी येण्याचं त्यांना वचन दिलं होतं आणि म्हणून आज मी इथली पाहणी करण्यासाठी आलो आहे. भैयांची खूप इच्छा आहे की भैया इथे सगळेच गोरगरिबांचे कामं करत असतात. 12,000 डोळ्याचे ऑपरेशन करून घेतले त्यांनी, हिस्टेक्टॉमी करून घेतल्या आणि आता इथे नवीन पद्धतीने बिना टाक्याचे डोळ्यामध्ये लेन्स बसवून जे मुंबईमध्ये नांदेडमध्ये ऑपरेशन होतात अशा प्रकारचे ऑपरेशन वसमतमध्ये व्हावे अशी त्यांची इच्छा होती आणि म्हणून आम्ही करणार आहोत ते डोळ्यामध्ये लेन्स बसवून सगळ्यांना बिना टाक्याच्या शस्त्रक्रिया इथं आम्ही करणार आहोत नवीन टेक्निकनी. आणि या टेक्निकनी करण्यासाठी भैयाने आम्हाला आमंत्रण दिलं होतं, त्यासाठी मी आज सगळी तपासणी केली आहे. इथे काळेसाहेब, सिव्हिल सर्जन साहेब यांनी सगळ्यांनी आणि आपल्या खाजगीमधले ख्यातमोर साहेब, इथल्या सगळ्या लोकांनी इथं खूप चांगली सोय केली आहे आणि या सगळ्या चांगल्या सोयीमध्ये दोन्ही ऑपरेशन थिएटर चांगले आहेत. तर इथे आम्ही येऊन इथे जे पेशंट आहेत ज्यांना गरज आहे, ज्यांचा मोतीबिंदू पिकला आहे दोन्ही डोळ्याचा, एका डोळ्याचा, अशा पेशंटला आम्ही अगोदर घेऊ आणि ज्यांना गरज आहे अशा सगळ्या पेशंटच्या ज्या मोतीबिंदूच्या आम्ही शस्त्रक्रिया करू. आणि ह्या शस्त्रक्रिया करत असताना इतर कुठले काचबिंदूचे वगैरे पेशंट आले तर ते आम्ही नक्की तपासू आणि त्याच्यासाठी मी इथे येत आहोत.
तारीख किती ठरलेली आहे?
झाली इथे AC वगैरे बसवण्याची सोय झाली की त्याच्यानंतर फ्युमिगेशन झालं की मला असं वाटतं 1-2 दिवसात तारीखेची मी आपल्याला सांगेल, कारण माझ्या ज्या तारखा गेलेल्या आहेत त्या तारखा पाहून मला ही तारीख द्यावी लागेल, पण मी जानेवारी महिन्यात शिबिर करेल एवढं निश्चित सांगतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.